नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी, यामधील आपण तर्कसंगती व अनुमान यामधील नातेसंबंध याच्यामधील स्वाध्याय चार पॉईंट दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आता बघा, या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला नात्यांवर आधारित प्रश्न विचारले जातात. मग बघा, दिलेल्या माहितीचे विश्लेषण करून प्रश्नात विचारलेल्या दोन व्यक्तींमधील नातेसंबंध शोधून काढायचा असतो. मग हे प्रश्न सोडवताना आपल्याला आपल्या कौटुंबिक जीवनातील म्हणजे आपल्या घरातले कौटुंबिक जीवनातले नातेसंबंध जसे की आई वडील, आजी आजोबा, बहीण भाऊ आणि रिलेटिव्ह म्हणजे ज- नजीकचे नातेवाईक कोणते, काका काकी, आत्या मावशी, हे आपल्याला आणि त्यांची मुलं याच्याशी रिलेटेड जे नातेसंबंध आहे त्याच्यामधले आपल्याला फरक किंवा काय याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. चला तर मग आपण प्रश्न बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, आनंद अनन्याला म्हणाला, तुझ्या मामाचा तुझ्या मामाच्या आईचा आईच्या एकुलत्या एका मुलीचा मी भाचा आहे, तर आनंद अनन्याचा कोण? बघा, प्रश्न एकदा नाही समजला, दोन वेळा वाचायचंय, प्रश्न आधी समजून घ्यायचंय. प्रश्न सोपे असतात, फक्त आपल्याला ते लक्षात म्हणजे समजले पाहिजे, मग आपल्याला उत्तर काढता येईल. बघा, इथे आनंद आणि अनन्या या दोघांचं बोलणं चालू आहे. आनंद अनन्याला म्हणाला, तुझ्या मामाच्या आईचा. आता आपण इथे थोडंसं थांबूया. आता अनन्याचा मामा कोण? तर बघा, ही अनन्याची आई, ही अनन्याची आई आणि आईचा हा भाऊ आहे की नाही, हा भाऊ म्हणजेच अनन्याचा कोण आहे? मामा आहे. ठीक आहे, मामा. ओके, हां, मग काय सांगितलं, आनंद अनन्याला म्हणाला, तुझ्या मामाचा म्हणजे हा मामा, तुझ्या मामाच्या आईचा. आता हा मामा आणि मामाची ही कोण आहे वरची आई आहे. ठीक आहे, तुझ्या मामाच्या आईच्या एकुलत्या एक मुलीचा. आता या आईची ही कोण आहे? एकुलती एक मुलगी आहे, एकच मुलगी आहे. आता आनंद अनन्याच्या मामाची आई म्हणजेच कोण? तिची मुलगी, म्हणजे अनन्याची कोण? आई झाली नाही. अनन्याची ही कोण झाली? आई झाली. आणि आईची ही आई कोण झाली? आजी झाली आहे की नाही. मग आता बघा, या आईचा मी म्हणजे आनंद कोण आहे? भाचा आहे. मग आता बघा, अनन्याचा हा मामा आहे, मग हा मामाचा कोण आहे? मुलगा आहे, बरोबर आहे.
मग मला सांगा, आनंदचे हे वडील आहेत आणि वडिलांची ही कोण आहे? बहीण आहे. ठीक आहे, प्रश्न समजून घ्या. आनंदचे हे वडील, वडिलांची ही बहीण, मग वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणतो? आत्या म्हणतो, है की नाही. मग आनंदची कोण? अनन्याची आई, आनंदची कोण झाली? आत्या झाली. आणि अनन्याच्या मामाचा हा मुलगा म्हणजे हा मामे भाऊ, बघा हा मामे भाऊ आणि ही आत्ते बहीण, हे नातं आहे. आता विचारले काय तर आनंद अनन्याचा कोण? मग बघा अनन्याच्या मामाचा मुलगा म्हणजे आनंद अनन्याचा मामे भाऊ आणि आनंदच्या आत्तेची मुलगी म्हणजे अनन्या ही आत्ते बहीण आहे. मग आपल्या आनंदचं नातं विचारले, अनन्याचा कोण विचारले. मग आनंद हा कोण आहे तर मामे भाऊ. मग बघा बरं पर्याय क्रमांक तीन मध्ये मामे भाऊ आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मामे भाऊ. दुसरा प्रश्न, अनुपम अनुपच्या सासऱ्यांच्या मुलाच्या एकुलत्या एका बहिणीशी अनुपचे काय नाते आहे? आता बघा हा अनुपम, बरोबर आहे, हा अनुपम किंवा नुसता अनुप, ठीक आहे. मग याचे सासरे म्हणजे कोण? अनुप हा मुलगा आहे, मग त्याचे सासरे म्हणजे काय? त्याच्या बायकोचे, म्हणजे बघा ही त्याची कोण आहे? पत्नी आहे. इथे मी असं लिहिते, ही पत्नी आहे की नाही, अनुपमची पत्नी आणि पत्नीचे हे वडील, ठीक आहे, पत्नीचे हे वडील, मग ते अनुपमचे कोण झाले? सासरे झाले, बरोबर आहे. अनुपमचे हे कोण झाले? सासरे झाले. आता विचारले काय बघा, अनुपमच्या सासऱ्यांच्या मुलाच्या एकुलत्या एका बहिणीच्या, आता या वडिलांना ही एक मुलगी आहे आणि हा एक मुलगा आहे, ही मुलगी म्हणजे यांची बायको आहे की नाही. आणि काय सांगितलं, एकुलत्या एका बहिणीशी, सासऱ्यांचा हा एकूल मुलगा आणि या मुलाला एकच ही बहीण आहे, ठीक आहे, एकच बहीण आहे जी की ही आहे. आता विचारले अनुपमचे ह्या बहिणीशी काय नातं? मग मला सांगा आता सासरे, याचे सासऱ्यांची ही मुलगी, मग सासऱ्यांची मुलगी म्हणजे अनुपमची कोण झाली? पत्नी झाली की नाही, जे काय एक्स वाय झेड असेल. मग अनुपमची ही पत्नी आणि मग अनुपम तिचा कोण असेल तर पती असेल, अनुप तिचा कोण असेल? पती असेल. मग बघा आपल्याला विचारले काय, अनु ह्या बहिणीशी अनुपचे काय नाते आहे? मग अनुप तिचा कोण आहे? पती आहे. म्हणून मी इथे आपलं उत्तर काय आहे? पती. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तिसरा प्रश्न, अरुंधतीची मुलगी अनिशा हिचे मामा अरुंधतीचा भाचा गौरांग याचे वडील आहेत, तर अनिशाचे गौरांगशी काय नाते आहे? आता बघा बघा प्रश्नात दिलेल्या माहितीनुसार दिलेली माहिती अशी आहे, अरुंधतीची मुलगी अनिशा हिचे मामा. आता हिचे मामा म्हणजे कोण, तर ह्या अरुंधतीचा भाऊ, बरोबर आहे. अनिशाचा मामा म्हणजे तिच्या आईचा भाऊ. मग अरुंधती ही अनिशाची आई आहे आणि आईचा भाऊ हा तिचा कोण आहे, मामा आहे. जसं की इथे मी ॲरो दाखवले. ठीक आहे. आता इथे काय सांगितलंय, अरुंधतीचा भाचा. मग आपल्या सगळ्यांना आता माहीत पाहिजे की भाचा म्हणजे कोण, बहीण, भाचा म्हणजे कोण, भावाचा मुलगा. मग अरुंधतीचा हा भाऊ आणि भावाचा हा मुलगा, बघा भावाचा हा मुलगा, त्या मुलाचं नाव काय आहे, गौरांग आहे. काय आहे, गौरांग आहे. ठीक आहे. मग हा अरुंधतीचा कोण लागतो, भाचा लागतो, आहे की नाही. अरुंधतीचा हा कोण लागतो, भाचा लागतो. कारण अरु-, अरुंधतीच्या भावाचा मुलगा हा अरुंधतीचा कोण लागणार, भाचा लागणार. आता विचारले काय, तर अनिशाचे गौरांगशी काय नाते आहे, म्हणजे अनिशा त्याची कोण असं विचारले. आता मला सांगा, अनिशाचा हा मामा, हा मामाचा मुलगा म्हणजे हा कोण झाला तिचा मामे भाऊ, बरोबर आहे. मामाचा मुलगा मामे भाऊ. आता गौरांगचे हे वडील आणि वडिलांची बहीण म्हणजे गौरांगची कोण, आत्या. मग आत्तेची मुलगी कोण झाली, आत्ते बहीण. मग अनिशाचे गौरांगशी काय नाते, तर आत्ते बहीण. मग बघा बरं पर्याय क्रमांक चार मध्ये आत्ते बहीण आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आत्ते बहीण. पुढचा प्रश्न बघा, अथर्वचे वडील माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. आता बघा हा अथर्व आणि हे अथर्वचे वडील, ठीक आहे, हे अथर्वचे वडील. मग काय सांगितलं, अथर्वचे वडील माझ्या वडिलांना, मग इथे कोणीतरी आहे एक्स वाय झेड, ठीक आहे. हा व्यक्ती या काय म्हणतोय, अथर्वचे वडील माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. मग यांचे हे कोण आहेत, वडील आहेत, ठीक आहे. आणि हे काय म्हणतात यांना, बाबा म्हणतात, ठीक आहे. म्हणजे या वडिलांचे ही दोन काय असणार आहेत, मुलं असणार आहेत. मग हे वडील आहेत आणि वडिलांना हा एक मुलगा आहे आणि हा एक मुलगा आहे, बरोबर आहे. मग आता मला सांगा, बाबा म्हणतात म्हणजे हे दोघं कोण झाले, एकमेकांचे भाऊ भाऊ झाले, बरोबर आहे की नाही. या वडिलांना ही दोन मुलं आहेत, कारण यांच्या वडील आणि अथर्वचे वडील यांना बाबाच म्हणतात. मग ह्यांचा हा मुलगा आणि म्हणजे हे दोन या वडिलांचे मुलं झालेत. तर अथर्व माझा कोण, मग मला सांगा हे दोघं जर भाऊ भाऊ असतील, ठीक आहे, मग वडिला बघा अथर्वचे हे वडील आणि वडिलांचा भाऊ, मग आपल्याला माहिती आहे वडिलांच्या भावाला आपण काय म्हणतो, काका म्हणतो, बरोबर आहे की नाही. अथर्व यांना काय म्हणणार, काका म्हणणार. मग आता मला सांगा काय विचारलंय, अथर्व माझा कोण, म्हणजे अथर्वचे हे काका आहेत पण यांचे अथर्व कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भावाच्या मुलाला आपण काय म्हणतो, पुतण्या म्हणतो. काय म्हणतो? पुतण्या म्हणतो. मग हा अथर्व त्यांचा कोण झाला? पुतण्या. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण जे वडील लोक असतात, वडील ते त्यांच्या भावाच्या मुलाला पुतण्या आणि भावाच्या मुलीला पुतणी म्हणतात. म्हणून मी इथं अथर्व मुलगा आहे, म्हणून मी इथे काय पुतण्या. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एका दाम्पत्याला आठ अपत्य झाली. दाम्पत्य म्हणजे काय? जोडपं आहे की नाही, नवरा बायको. ठीक आहे, हे जोडपं आहे. हां, या जोडप्यांना आठ अपत्य झाले. किती अपत्य झालेत बघा, मी इथे असं काढते, हे दोघं, हे एक आणि हे दोन, हे जोडपं आहेत ना म्हणून मग दोन, आणि त्यांना आठ अपत्य, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे आठ अपत्य झाली. ठीक आहे, आता काय सांगितलं, पाच मुलांपैकी तीन मुलं विवाहित आहेत. आता मला सांगा, तीन मुलं जर विवाहित असतील तर तीन विवाहित आहेत म्हणजे मग त्यांच्या बायका पण आहे की नाही, मग तीन गुणिले दोन, कारण तीन अधिक तीन केलं तरी चालतंय. मग हे किती झाले, सहा झाले आहे की नाही, कारण प्रत्येकाचे बघा हे विवाहित इकडे, हे विवाहित आणि हे पण विवाहित. मग बघा बेके बे बेदून चार बेत्रिक सहा झाले. ठीक आहे, हे या पद्धतीनं. आता विचारले तर तीन मुली, या तीन मुली आहेत, त्या तीन मुलींपैकी एक विवाहित आहेत. मुलीचं लग्न झाल्यावर मुलगी कुठे जाते, सासरी जाते, म्हणजे ही काय झाली, कमी झाली आहे की नाही, हिला धरायचं नाही. आता बघा मग ह्या दोन मुली राहिल्या, मग इथे लिहून घेतलं आपण दोन मुली. ठीक आहे, सहा, हे दोन दोन जोडपे सहा, आणि ही मुलगी लग्न करून तिच्या घरी गेली, म्हणून मग हे राहिलेल्या दोन मुली. आता अजून हे दोन मुलं राहिलेत ना, म्हणून मग ही दोन मुलं सुद्धा काय करायची या पद्धतीनं ॲड करायची. आणि हे त्यांचे आई वडील हे दोघं जण, मग या सगळ्यांची बेरीज बघा किती येते, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. मग त्या घरामध्ये किमान किती व्यक्ती राहत आहेत, मग किती व्यक्ती, तर बघा बारा. मग बारा कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बारा. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले पाच प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हे प्रश्न समजले असतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.